तं शरणं प्रपद्ये. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान की जय.
रथ भंगिला तो जटायुना, नाही आणविले विमान, गगनगती दशानना, सीता घेऊन निघाला.
श्री संतांचे माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या. समस्त श्रीराम भक्त मंडळी, या कार्यक्रमास आवर्जून सर्व पंचक्रोशीतून उपस्थित असलेले वाचक सूचक गुणवान मंडळी, सर्वांना त्या ठिकाणी साष्टांग वंदन. जय श्रीराम. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं पावन चरित्र दुर्लभैव कथा लोके श्रीमद रामायणात भव कोटी जन्म समुत्थेन पुण्य नैव तु लभ्यते. कोटी कोटी जन्मांची पुण्याई म्हणजे भावार्थ रामायण कानावरती अक्षर पडण्याची फार मोठी त्या ठिकाणी एक प्रकारची मिळालेली संधी. लंकेचा राजा रावण विचार करू लागला की एवढं मोठं प्रचंड माझ्यावरती विघ्न आलं आणि विघ्न आलं ते जटायू नावाचा जो असणारा रामभक्त पक्षी, त्या पक्षाच्या सोबत युद्ध करत असताना माझं जे असणारं विमान, रथ वगैरे क्षतिग्रस्त झाला. पुन्हा मात्र त्याची काही मला आणि कुठल्याही प्रकारची प्राप्ती झाली नाही त्या माझ्या आणि वाहनाची. परंतु आता मात्र भागने वाले की शाबास, आता असंच त्या ठिकाणी पळून आलेलो आहे. जीव वाचला, भगवंताची कृपा झाली, जटायूच्या तावडीतून निसटलो, भाग्यवान आहे बरं का, धन्य, आणि स्वतःला धन्यता व्यक्त करू लागला लंकेचा राजा रावण.
सीता सोडविली जटायुना, तेने सुखी झाले ऋषीजन, सवेच तिचे करिता हरणा, तपोधन तळमळती.
33 कोटी देव त्या ठिकाणी सारखे चिंताग्रस्त झालेले होते की जर का जटायू नावाच्या पक्षानं लंकेच्या राजा रावणाच्या सोबत युद्ध करून सीता मातोश्रींना जर इथंच मुक्त केलं तर भगवान श्रीरामचंद्र प्रभू भैया लक्ष्मण लंकेमध्ये जाणार नाहीत आणि लंकेमध्ये जे काही आम्ही लंकेच्या राजा रावण आणि इंद्रजितांच्या बंदिस्त बंदिवासामध्ये आहोत जेलमध्ये, तिथून काही आमची सुटका होणार नाही. म्हणून देवांचं एक प्रकारचं नवस त्या ठिकाणी सिद्धीला गेला. नवसच त्यांचा त्या ठिकाणी साकार झाला. देवमंडळी एकच इच्छित होते, स्वर्गीचे ते अमर इच्छिता ती देवा मृत्यूलोकी व्हावा जन्माम्मा. त्या ठिकाणी भगवान श्रीरामचंद्र प्रभू लंकेमध्ये जातील आणि केव्हा जातील तर सीता मातोश्रीला ज्यावेळेस लंकेचा राजा रावण लंकेमध्ये घेऊन जाईल, हा इथं जर सुटल्या जर सीता मातोश्री जटायूने सोडवल्या तर मग मात्र आमची सुटका नाही. देवांना आता त्या ठिकाणी समाधान वाटू लागलं.
जलचर भूचर खेचर जंगमानी स्थावरा तळमळती जीव मात्र सीता दशवक्त्र नेताची.
संपूर्ण जे काही जलचर म्हणजे पाण्यामधील जे प्राणी आहेत, नकर असतील, मासे असतील, अनेक प्रकारचे जे असणारे आणि त्या पाण्यामधले समुद्रामधले जे प्राणी आहेत ते तळमळ करू लागले. आकाशात उडणारे जे पाखरं आहेत, पक्षी, हे सुद्धा त्या ठिकाणी तळमळ करू लागले की जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीता मातोश्री आणि लंकेचा राजा रावण घेऊन जातोय, आपली काही त्या ठिकाणी शक्ती त्या ठिकाणी राजा रावणाच्या आणि तावडीतून सीता मातोश्रींना सोडविण्यासाठी जे आपल्याकडे सामर्थ्य असायला पाहिजे होतं ते सामर्थ्य आपल्याकडे नाही. म्हणून संपूर्ण जे असणारे जीव प्राणी तळमळ करू लागले.
सीता निज खांदी घेऊन खेचर गती निघे रावणा ठाकावया लंका भुवना सवेग आपणा निघाला.
लंकेचा राजा रावण जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीता मातोश्रींना खांद्यावरती घेतलेले आहे आणि प्रचंड जसं काय हेलिकॉप्टर चालावं त्या वेगामध्ये आणि लंकेकडे धावू लागलेला आहे. केव्हा एकदा लंकेमध्ये पोहोचेल अशा प्रकारची अवस्था राजा रावणाची झालेली आहे.
तो मार्ग कळावया श्रीरामासी सीता सांडी निज चिन्हासी मार्गो मार्गी निज माळेसी सांडी सुमनांसी मार्गर्थ.
जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीता मातोश्रीने विचार केला की भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचा माझा प्रभू माझा शोध घेत ज्यावेळेस येतील त्यावेळेस त्यांना काहीतरी खुणा सापडल्या पाहिजेत. म्हणून त्या ठिकाणी सीता मातोश्रींनी आपल्या अंगावरचे जे अलंकार आहेत, वस्त्र आहेत, त्या ठिकाणी खाली टाकायला सुरुवात केलेली की हा मार्ग काढत काढत भगवान श्रीरामचंद्र प्रभू माझा शोध घेत घेत माझ्यापर्यंत पोहोचतील, म्हणून मातोश्री त्या ठिकाणी अलंकार टाकतात.
श्रीराम येईल धावण्यासी ही आशा सीतेची मानसी या लागी मार्गा मार्गासी प्रदेशो प्रदेशी चिन्हे सांडी.
भगवान श्रीरामचंद्र प्रभू नक्कीच त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. जर का त्या ठिकाणी मी त्या आणि पर्णकुटीमध्ये नाही, हे ज्यावेळेस ती रिकामी पर्णकुटी पाहतील भगवंत, त्यावेळेस माझा आणि पिच्छा करत शोधत शोधत इथपर्यंत येतील. परंतु ते जर एकीकडच जर गेले तर उपयोग काय आहे? त्यांचे बराचसा आणि कष्ट वायाला जाऊ नये म्हणून सीता मातोश्रींनी एक अलंकार त्या ठिकाणी सीतेच्या नानीच्या जवळ, तर दुसरा अलंकार इथं जवळ या किल्ल्याच्या जवळ, तर असे काही काही अलंकार, मग वज्रटीका असेल, सेवन पीस असेल, बोरमाळ असेल, हे जे असणारे सर्व जे अलंकार असतात स्त्रियांचे, ते एक एक अलंकार, एक एक वस्त्र आणि त्या ठिकाणी टाकू लागल्या.
उल्लंघोनी महापर्वत पंथ क्रमिला महादुस्तर, शुद्धी पावावया श्री रघुनाथ, वस्त्रे शुद्धी अर्थ सीता सोडी.
भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना कुठल्याही प्रकारचे कष्ट पडू नयेत आणि त्या ठिकाणी श्रीरामचंद्र प्रभूंना माझा शोध घेणं अतिशय सोपं जावं म्हणून त्या ठिकाणी सीता मातोश्रीने एक एक अलंकार त्या ठिकाणी टाकायला सुरुवात केलेली आहे. श्रीरामचंद्र प्रभू नक्कीच हा मार्ग काढत काढत आणि माझा शोध घेतले येतील अशा प्रकारचा पूर्ण भरवसा आणि एक प्रकारचा विश्वास. विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता, राहिली अहंता मग कोठे विश्वास आहे. पहा की नक्कीच श्रीराम प्रभू माझा शोध घेत येतील आणि शोध घेत असताना श्रीरामचंद्र प्रभूंना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून मातोश्रींचं नियोजन आहे.
लंगोनी पर्वता थोर थोरा, कृष्णा वेण्या तुंगभद्रा, नदिया लंगोनी दुस्तरा, लंकापुरा मजने तो.
पहा, लंकेचा राजा रावण एवढ्या मोठ्या प्रचंड अशा कृष्णा नदी आहे, वेण्या नदी आहे, तुंगभद्रा आहे, अनेक प्रकारच्या ज्या काही आणि नद्या आहेत, या नद्यांचं उल्लंघन करून रावण सीता मातोश्रींना लंकेकडे घेऊन जातोय. या सर्व नद्या पास करत असताना श्रीरामचंद्र प्रभूंना माझा शोध लागला पाहिजे म्हणून ठिकठिकाणी मातोश्रींनी आपले अलंकार ठिकठिकाणी टाकू लागल्या.
धावण्यान येववे श्री रघुनाथा, कोणी न देखे सोडविता, ऐसे जाणून या सीता परमचिंता पावली.
जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीता मातोश्री एक प्रकारची चिंता करू लागल्या की इतका खूप दूर अंतरावरती आलेले आहे मी. दुरल्या देशीचा बहु आवडीचा विठ्ठल पाहुणा माझ्या घरा आला, निंब लोण करा सावळ्यासी. दुरल्या देशीचा बहु आवडीचा भिवरे थडीचा नारायण. भगवान श्रीरामचंद्र प्रभू नक्कीच माझा शोध घेतील आणि मला पूर्ण विश्वास आहे. आणि विश्वासाने त्या ठिकाणी सीता मातोश्रीने भगवंताचं नामस्मरण करत आहे. कधी एकदा भगवान मला श्रीरामचंद्र प्रभूंची भेट होईल आणि श्रीरामचंद्र प्रभू लवकरात लवकर माझ्यापर्यंत कसे पोहोचतील याच्याबद्दलचं चिंतन आईसाहेब मातोश्री करतात.
शुद्धी सांगावया श्रीरामचंद्रा, भोवते पाहे श्रीराम भद्रा. पर्वत माथा पंचवानरा, देखे सुंदरा दुरोनी.
जसं काही एखाद्या डोंगरपट्ट्यावरून हेलिकॉप्टर जावं तशा प्रकारे लंकेचा राजा रावण लंकेकडे सीता मातोश्रींना घेऊन जात होता. सीता मातोश्री चिंतन करत होत्या की अनंत कोटी ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम देवादिदेव भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना मला या मार्गाने लंकेचा राजा रावण घेऊन गेलाय हे सांगण्यासाठी कुणीतरी जवळ असतं तर त्याच्याजवळ मी निरोप दिला असता, परंतु कुणीही दिसत नाही. परंतु उंच अशा प्रकारचा पर्वत आहे, हा ऋषिमुख पर्वत असावा आणि त्या पर्वतावरती पाच वानर, नल नील जामवंत हनुमंत अशा प्रकारचे जे असणारे महान प्रतापी वीर आणि त्या पर्वत शिखरावरती जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीता मातोश्रींनी पाहिले आणि अतिशय समाधान वाटलं.
श्रीरामाचे जीव प्राण वानर होती पाचही जना. सीता जाणुनी संपूर्ण वस्त्राभरण तेथे त्यागी.
आईसाहेब सीता मातोश्रीनं पाहिलं हे पाची वानर म्हणजे रामभक्त आहेत, गळ्यामध्ये यांच्या माळा आहेत, कपाळाला त्या ठिकाणी केशरी गंधाचा टिळा आहे, नक्कीच त्या ठिकाणी श्रीरामचंद्र प्रभूंचे सख्खे हे होऊ शकतात. मग यांच्याकडे आपण आपल्या अंगावरचे जे काही अलंकार आणि वस्त्र आहेत ते गाठोडं यांच्याकडे जर टाकलं तर हे कुठंतरी मोडणार नाहीत, तोडणार नाहीत, सराफाच्या बाजाराला जाणार नाहीत. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या स्वाधीन हे गाठोडं जसंच्या तसं करतील, जसं काही बँकेच्या लॉकरमध्ये सामान ठेवावं तशा प्रकारे यांच्याकडे हे एक लॉकरच आहे. अत्यंत विश्वासू आहेत हे लोक वानर मंडळी, यांच्याकडे काही खिसे वगैरे नाहीत, पिशव्या नाहीत, परंतु यांच्या स्वाधीन हे गटुडं करायला हरकत नाही अशा प्रकारचा विचार मातोश्रीने केला आणि अलंकारांचं जे काही गटुडं होतं ते मातोश्रीने आणि या पाच वानराकडे भिरकावलेलं आहे.
वस्त्राभरणे वरचे वरी सीता सांडी हे नवे चातुरी, जाणून अवताराची थोरी, त्यागी सुंदरी सुधी अर्था.
भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना कुठल्याही प्रकारचे कष्ट पडू नयेत. हे जे असणारे वानर आहेत, रामभक्त आहेत, निस्वार्थी आहेत, अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथा सर्व आरंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रिय. भगवान परमात्मांचे प्रिय आहेत आणि निरपेक्ष आहेत. कुठल्याही प्रकारची यांना अपेक्षा नाही. TA मिळावा, DA मिळावा, आठवा वेतन आयोग मिळावा, काही अपेक्षा नाही. अशा प्रकारची ही वानर मंडळी आहे. मग या वानर मंडळीच्या स्वाधीन आपल्याकडचे हे मौल्यवान दागिने आणि अलंकार आपण जर देऊन टाकले, सुपूर्द जर केले तर नक्की ते सुरक्षित राहतील, अशा प्रकारचा भरवसा मातोश्रींना आहे. काय करतात?
पितांबर कनक शोभा, दिव्य अलंकाराची प्रभा, शुद्धी सांगावया निज वल्लभा, पद्मगर्भा सोयसांडी.
पहा, त्या ठिकाणी स्वतःच्या अंगावरचा जो भरजारी पितांबर आहे त्या पितांबरामध्ये सर्व वस्त्र अलंकार आणि त्या ठिकाणी बांधलेले आहेत. आणि हा पितांबर भरजारी अशा प्रकारचा जो असणारा कपडा आहे त्या कपड्यामध्ये वस्त्र अलंकार बांधून सीता मातोश्रीने हनुमंत, नळनीळ, जामवंत यांच्याकडे त्या ठिकाणी ते छोटंसं जे असणारं गटूड आहे ते फेकू लागलेले आहे.
नीळ पीता रक्त देखा, पाहतसे मज सन्मुखा, वानरा माझी तो माझा सखा, रघुकुळ टिळका शुद्धी सांगो.
नीळ नावाचा वानर आहे, अत्यंत विश्वासी आहे, हनुमंतराय आहेत. ही सर्व मंडळी माझा शोध मी कुठल्या दिशेनं राजा रावणानं मला घेऊन गेला ही संपूर्ण इत्यंभूत माहिती वर्तमान नक्कीच आणि श्रीराम प्रभूंना सांगितल्याशिवाय राहणार नाहीत आणि श्रीरामचंद्र प्रभूंना एक प्रकारचं कष्ट पडणार नाहीत माझ्यापर्यंत यायला, अशा प्रकारचा विचार आणि चिंतन मातोश्री करतात.
श्रीराम श्रीराम नामांकित खेवणे, कर मुद्रिका कर कंकणे, पितांबरे बांधो नीतीने, शुद्धी कारणे सांडिली.
पहा, सीता मातोश्रींच्या ज्या अंगठ्या वगैरे होत्या, कंकण होते, सुवर्ण कंकण, त्याच्यावरती भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या नामाचे ठसे होते, तशा प्रकारचे त्या ठिकाणी शिक्के वगैरे होते आणि तसे शिक्के मारलेले श्रीराम नामांकित शिक्के आणि असे सर्व कंकण असतील, मुद्रिका अंगठ्या असतील, हे सर्व जे असणारे वस्त्र अलंकार आहेत ते सीता मातोश्रीने या वानरांच्या दिशेनं आणि सोडू लागलेले आहे.
सीतेने वरुणी सांडिता, ती आली हनुमंताच्या हाता, तिने वंदोनिया माथा, होय सांगता सुग्रीवा.
जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीता मातोश्रीने ज्यावेळेस हे अलंकाराचं जे असणारं गाठोडं आणि खाली फेकलेलं आहे त्यावेळेस नेमकं हे गाठोडं हनुमंतरायांच्या हातामध्ये आलेलं आहे. जसा काही बॉल आणि त्या ठिकाणी क्रिकेटचा उसळावा आणि ते बरोबर कॅच पकडावा तशा प्रकारे हनुमंतरायाने सीता मातोश्रीने फेकलेलं जे अलंकारांची गाठोडी आहे ती आपल्या हातामध्ये झेललेली आणि त्याच्यामध्ये सगळं सुवर्णच सोनंच दिसू लागलं. हनुमंतरायाने त्या ठिकाणी लागलीच आपला कॅप्टन आणि सुग्रीव महाराज राजाधिराज आहेत यांच्याकडे ते सुपूर्द केलं. महाराज, अशा प्रकारच्या वस्तू मला सापडल्या आहेत, काय करायचे तुम्ही ठरवा.
तव सुग्रीव म्हणे हनुमंतासी, हे तू ठेवी आपणा पासी, तैचे आले पाकाशी, विस्मयो त्यासी वाटत.
संपूर्ण वानरांचे राजाधिराज सुग्रीव महाराज हनुमंतरायांना सांगू लागले की हनुमंता, काय भक्तीच्या ते वाटा मज दावाव्या सोबटा, शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता. खरोखरच अत्यंत निरपेक्ष वृत्ती आहे तुमची. कुठल्याही प्रकारचं कितीही मौल्यवान अशा प्रकारचे अलंकार सापडले तरी आपल्याला स्वतःसाठी काही त्याचा उपयोग होईल असा विचारच करत नाही बरं का तुम्ही. परंतु काय हरकत नाही, माझ्याकडे देण्याऐवजी तुमच्याकडेच ते जपून ठेवा, ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस मात्र आमच्याकडे द्या, अशा प्रकारे सुग्रीव महाराज बोलतात.
सौभाग्य भाग्य ज्याचे माथा, श्रीराम मुद्राये त्यांची हाता, उल्हास हनुमंताच्या चित्ता, श्रीराम कार्यार्था उद्योत.
जे काही फार मोठे भाग्यवान आहेत त्यांनाच अशा प्रकारची लॉटरी लागते आणि त्यापैकी हनुमंतराय आहेत. हा, ज्याचं काही फार मोठं सुदैव आहे आणि फार मोठं बलवत्तर अशा प्रकारचं नशीब आहे, अशाच भक्ताच्या हातामध्ये भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचा आणि मुद्रांकित ठस्सा असलेली अंगठी ज्याला मुद्रिका म्हणतात ती त्याच्याच हातात येते. ज्याचं खूप मोठं पुण्य आहे. बहुनाम जन्मनामंते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ. अत्यंत दुर्लभ लोक असतात बरं का असे की ज्यांच्या हातामध्ये राम नाम अंकित अशा प्रकारची मुद्रा, कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश, अशी अवस्था हनुमंतरायाची सुग्रीवाची झाली आहे.
श्रीरामा वेगी धाव पाव, ऐसा ऐकता सीतारव, मग अवघे वानर मानिती अपूर्व, जेन भिकोनार अनुवादे.
पहा, ते अलंकारांचं जे गाठोडं आहे ते हातामध्ये आलेलं आहे. सुग्रीवाचं आणि हनुमंतरायांचा संवाद चाललेला आहे आणि इतक्यामध्ये एका स्त्रीचा आवाज येऊ लागलेला आहे. श्रीराम राम रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम ततुल्यम राम नाम वरानने. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं नामस्मरण आणि चिंतन करणाऱ्या सीता मातोश्रींचे शब्द हनुमंतराय आणि सुग्रीवाच्या कानावरती पडलेले आहेत, पाहू लागलेले आहेत. कोण बोलतंय, कुणाचा आवाज आहे? कुणीतरी एखादी स्त्री आहे आणि स्त्रीचा शब्द आपल्या कानावरती पडतोय.
श्रीराम नामामृत गोष्टी उठती नभाची पोटी, अवघे पाती ऊर्ध्व दृष्टी, परिवर्ता दृष्टी लक्षणा.
सीता मातोश्रींच्या मुखातून आणि त्या ठिकाणी नामचिंतन चाललेलं होतंय की भगवान श्रीरामचंद्र प्रभू आणि त्यांचं चिंतन श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम अशा प्रकारचं नामस्मरण चाललेलं आहे. या संपूर्ण वानरांनी ऐकलेलं आहे. अतिशय समाधान वाटलं. झाले समाधान तुमचे देखिले चरण, आता उठावेसे मना येत नाही. अशा प्रकारची अवस्था या सर्व वानरांची झालेली आहे.
व्यक्ताक्षरी ऐकू येती कानी, परिवर्तन देखो नयनी, जरी मानो आकाशवाणी, तरी आक्रंदोनी अनुवादक.
आपल्या कानावरती तर एखाद्या स्त्रीचे आणि शब्द.
चला सूचक पुरे.